धनधान्याचे प्रतीक म्हणून शेतमालाने भरलेला सुघट म्हणजे सुगड. तर या सुगड पूजेत तुम्हाला साहित्य सामग्रीची तयारी आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे वेळेवर घाई गडबड होणार नाही. चला तर मग सामग्री पाहून घेऊया. पाट किंवा चौरंग, लाल कापड, रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तुम्हाला ज्याच्यावरती सुगड मांडायचे त्याच्यासाठी तांदूळ किंवा गहू, हळद, कुंकू, अक्षता, उदबत्ती घ्या, धूप, कापूर, फुलं, तीळ आणि तांदूळ थोडेसे मिक्स करून घ्या. याच सोबत आता हे जे तुम्हाला मी पुढील साहित्य सांगितणार आहे यापैकी तुम्हाला विषम संख्यामध्ये म्हणजे पाच, सात, नऊ, अकरा तुम्हाला जेवढे साहित्य भेटतील तेवढे साहित्य तुम्हाला सुगडामध्ये भरण्यासाठी पाहिजे. तर ते साहित्य म्हणजे हरभरा, बोर, गाजर, ऊस, शेंगदाणा म्हणजे भुईमुगाच्या शेंगा, शेंगदाणे, गव्हाच्या उंब्या, हिरवा वाटाणा, वालाच्या शेंगा आणि या यासोबत तुम्हाला तिळगुळ, तिळाच्या वड्या किंवा तिळाची लाडू छोटे छोटे करून तुम्ही सुगडांसाठी घेऊ शकता. त्याचसोबत हलवा. आता वरील साहित्यापैकी तुम्ही पाच साहित्य नक्कीच या सुगडांमध्ये घाला आणि अशा पद्धतीने सुगड पूजा करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.